कपाळावर जय श्री रामच्या पट्ट्या बांधलेला बॉलिवूडच्या सेलिब्रिटीजचा हा फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. नेहमीच राजकारण आणि धर्मकारणापासून अलिप्त राहण्याची भूमिका मांडणाऱ्या या सेलिब्रिटीजच्या नेटकऱ्यांनी अक्षरशः चिंधड्या केलेल्या आहेत. पण हा फोटो खरा आहे का? पाहूयात त्यामागचं नेमकं सत्य आहे तरी काय.
हिंदी सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते आणि अभिनेत्रींच्या मस्तकावर या जय श्रीरामच्या पट्ट्या पहा. हा फोटो सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. यात आपण पाहतोय चित्रपट निर्माता करण जोहर, रोहित शेट्टी इथं दिसतायत. अभिनेता रणवीर सिंग, रणबीर कपूरही इथे दिसतायत. शिवाय वरुण धवन, विकी कौशल, आयुष्मान खुराना, एकता कपूर, भूमी पेडणेकर यात दिसतायत. मात्र यापैकी बऱ्याच जणांच्या मस्तकावर जय श्रीराम लिहिलेल्या पट्ट्या आहेत. हा फोटो बघून नेटकऱ्यांमध्ये चर्चा झडणं स्वाभाविक होतं. अगदी तसंच झालं. कुणी या अभिनेत्यांच्या तत्ववादीपणाच्या आणि राजकारणापासून लांब राहणं, धर्मकारणापासून अलिप्त राहण्याच्या भूमिकेच्या चिंधड्या केल्यात. सध्या निवडणुकीचे वारे वाहतात आणि राम मंदिराचा मुद्दाही तापलेला आहे. महत्वाचं म्हणजे राम मंदिराचा मुद्दा भाजपाचा युएसपी आहे. त्यामुळेच मोदींनी जनमत मिळवण्याकरता असा लोकप्रिय व्यक्तींचा आधार घेत जय श्रीरामच्या पट्ट्या बांधून फोटो काढले आहेत असा सूर नेटकरांनी लावलाय. आता हे शेअर झालेले फोटो खरे आहेत का हे पाहूया. खरं तर हिंदी चित्रपट अभिनेत्यांनी, निर्मात्यांनी आणि मनोरंजन उद्योगातल्या प्रतिनिधींच्या शिष्टमंडळानं डिसेंबरच्या मध्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदींशी भेट घेतली होती. या दरम्यान भारतात प्रसारमाध्यमं आणि मनोरंजन जगताची वाढ होण्याची मोठी क्षमता आहे असं सांगत शिष्टमंडळानं याची सविस्तर माहिती पंतप्रधानांना दिली. भारताच्या अर्थव्यवस्थेत चित्रपट उद्योग मोठं योगदान देऊ शकतो असंही शिष्टमंडळाचं म्हणणं आहे. शिवाय मनोरंजन उद्योगासाठी लावण्यात येणाऱ्या वस्तू आणि सेवा कराचे दर एकसमान आणि कमी असावेत अशी विनंती या शिष्टमंडळानं पंतप्रधानांना केली होती. त्याच दरम्यान चित्रपट निर्माता करण जोहर, रोहित शेट्टी, अभिनेता रणवीर सिंग, रणबीर कपूर, वरुण धवन, विकी कौशल, आयुष्मान खुराना, एकता कपूर, भूमी पेडणेकर यांनी मोदींशी भेट घेतली असल्याचं कळतंय. आणि हे त्यावेळी भेट घेतलेल्या अभिनेत्यांचे फोटो. आणि पहा या टेम्पर्ड फोटोचा पर्दाफाश. हा खरा फोटो आणि हा फोटोशॉपमध्ये तयार केलेला बनावट photo. Bureau report, T V nine Marathi.